विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहा शिकताना लोकसंख्याशास्त्र हा विषय आपण शिकत आहोत. त्यामध्ये स्थलांतराचे परिणाम, इफेक्ट्स ऑफ मायग्रेशन आणि स्थलांतर रोखण्यासाठी उपाय, remedies to stop the migration हा प्रश्न आपण पाहू. तर लोकसंख्येच्या स्थलांतरासंबंधात प्रसिद्ध अर्थ समाजशास्त्रज्ञ एव्हरेस्ट ली यांनी आगमन स्थलांतर व निर्गमन स्थलांतर या दोन संकल्पनांचा वापर केला आहे. त्यांच्या या संकल्पनानुसार लोकसंख्या स्थलांतराचे आगमन क्षेत्र व निर्गमन क्षेत्र या दोन्ही ठिकाणी स्थलांतराचे काही अनुकूल तर काही प्रतिकूल परिणाम घडून येत असतात. आगमन क्षेत्र म्हणजे ज्या ठिकाणी लोकसंख्येचे स्थलांतर होते ते क्षेत्र होय, तर निर्गमन क्षेत्र म्हणजे ज्या ठिकाणाहून लोकसंख्येचे स्थलांतर झाले ते क्षेत्र होय. लोकसंख्या स्थलांतराचे अनुकूल व प्रतिकूल परिणाम आपण पाहू. तर सुरुवातीला स्थलांतराचे अनुकूल परिणाम, ज्याला आपण स्थलांतराचे फायदे असे म्हणू. तर स्थलांतराचे अनुकूल परिणाम पाहताना पहिला परिणाम आहे शेतीवरील भार कमी करण्यास मदत. ग्रामीण भागातून शहरी भागात लोकसंख्येचे स्थलांतर झाल्यास शेतीवरील भार कमी होऊन शेतीच्या तुकडीकरणाला आळा बसतो. कुटुंबातील काही सदस्य नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने शहरी भागात स्थलांतरित झाल्याने शेतीवरील भार कमी होण्यास मदत होते. हा स्थलांतराचा एक फायदाच आहे. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे श्रमिकांच्या पुरवठ्यात वाढ. ज्या भागात लोकसंख्येचे स्थलांतर होते त्या भागातील लोकसंख्येत वाढ होऊन त्यातून श्रमिकांचा पुरवठा वाढतो. श्रमिकांचा पुरवठा वाढल्याने कमी मजुरी दरावर श्रमिक उपलब्ध होतात. परिणामी उत्पादकाचा फायदा होऊन उत्पादन कार्यात वाढ होते. त्यानंतर तिसरा अनुकूल परिणाम आहे उद्योगधंद्यास चालना. लोकसंख्येच्या स्थलांतरामुळे देशाच्या निरनिराळ्या भागातून तंत्रज्ञ आणि विविध क्षेत्रातील कारागीर मोठ्या शहरांच्या ठिकाणी एकत्र येतात. त्यामुळे उद्योगधंद्यांना चालना मिळून तेथे औद्योगिक विकास घडून येतो. त्यानंतर चौथा परिणाम आहे आर्थिक व भौतिक प्रगतीत वाढ. ग्रामीण भागातील लोक शहरी भागात स्थलांतरित झाल्यास त्यांच्या आर्थिक व भौतिक प्रगतीत वाढ होते, कारण ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात रोजगाराच्या भरपूर संधी उपलब्ध असतात. तसेच ग्रामीण भागापेक्षा शहरात चांगल्या उत्पन्नाचा रोजगार प्राप्त होतो. शिवाय खाजगी व्यवसाय करण्यासाठी सुद्धा शहरी भागा शहरी शहरामध्ये ग्रामीण भागापेक्षा अधिक अनुकूल परिस्थिती उपलब्ध असते. त्यानंतर पुढचा म्हणजे बाजारपेठांचा विकास. जेव्हा एक एखाद्या भागात बाहेरील लोक मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होतात, तेव्हा त्या भागातील लोकसंख्येत वाढ होऊन वस्तू व सेवांना मोठी मागणी निर्माण होते. परिणामी त्या भागात बाजारपेठांचा विकास होतो. भारतातील मुंबई, कलकत्ता, चेन्नई, बंगलोर, दिल्ली इत्यादी मोठ्या शहरांमध्ये नोकरी व्यवसायासाठी बाहेरून मोठ्या प्रमाणात लोकसंख्या स्थलांतरित झाल्याने या शहरांमधील बाजारपेठांचा मोठ्या प्रमाणात विकास झाल्याचे दिसून येते. त्यानंतर सामाजिक एकतेत वृद्धी. सामान्यपणे स्थलांतरित लोकांमध्ये विविध जातीधर्माचे लोक असतात. मोठ्या शहरांमध्ये स्थलांतरित झालेले असे विभिन्न जातीधर्माचे लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. विभिन्न प्रदेशातून स्थलांतरित झालेल्या लोकांचे आचार, विचार, संस्कृती, रूढी, परंपरा इत्यादी भिन्न भिन्न असतात. मात्र हे सर्व लोक जातीभेद, पंथभेद, धर्मभेद विसरून एकमेकांच्या आचार विचार तसेच संस्कृतीचा आदर करतात. त्यामुळे सामाजिक एकतेत वाढ होते. त्यानंतर पुढचा फायदा आहे ग्रामीण लोकसंख्येच्या घनतेत घट. ग्रामीण भागातील लोक नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने मोठ्या शहरात, शहरी भागात स्थलांतरित होत असल्यामुळे ग्रामीण भागातील लोकसंख्या विरळ होऊन ग्रामीण भागातील लोकसंख्येच्या घनतेत घट होते. त्यामुळे पूर्वीच्या तुलनेत ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी वाढतात. आणि त्यानंतर नागरी विकासात वाढ. ग्रामीण भागातील लोक मोठ्या प्रमाणात शहरी भागात स्थलांतरित झाल्यामुळे शहरातील लोकसंख्या वाढून त्या शहराचे आकारमान वाढते. शहरातील लोकसंख्या वाढल्यामुळे त्या शहरातील नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर होऊन त्या शहरात शहर विकासाच्या मोठमोठ्या योजना कार्यान्वित होतात. परिणामी त्या शहराचा मोठ्या प्रमाणावर विकास घडून येतो. त्यानंतर स्थलांतराचे प्रतिकूल परिणाम किंवा तोटे. लोकसंख्या स्थलांतराचे प्रतिकूल परिणाम किंवा तोटे पुढील प्रमाणे आहेत. त्यातला पहिला आपल्याला प्रतिकूल परिणाम सांगता येईल स्त्री पुरुषांचे विषम प्रमाण. सामान्यपणे स्थलांतरित लोकसंख्येत पुरुषांचे प्रमाण जास्त असते, कारण नोकरी किंवा व्यवसायानिमित्त पुरुष मोठ्या प्रमाणावर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जातात. परिणामी ज्या ठिकाणावरून लोकसंख्येचे स्थलांतर होते तेथील लोकसंख्येत पुरुषांचे प्रमाण कमी होते, तर जेथे लोकसंख्येचे स्थलांतर होते तेथील लोकसंख्येत पुरुषांचे प्रमाण वाढते. अशा प्रकारे दोन्ही ठिकाणच्या स्त्री पुरुष प्रमाणात विषमता निर्माण होते. सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीने ही बाब चांगली समजली जात नाही.
त्यानंतर मजुरांची समस्या. सामान्यपणे ज्या भागातून मोठ्या प्रमाणात लोकसंख्या स्थलांतरित होते त्या भागात मजुरांच्या उपलब्धतेची समस्या निर्माण होते. कारण स्थलांतरित होणाऱ्या लोकसंख्येत कर्त्या लोकसंख्येचे प्रमाण जास्त असल्याने ज्या ठिकाणावरून स्थलांतर होते त्या ठिकाणी मजुरांचा तुटवडा भासतो, त्याचा उत्पादनावर विपरीत परिणाम होतो. त्यानंतर तिसरा प्रतिकूल परिणाम आहे खेडी ओस पडत आहे. शिक्षण तसेच नोकरी व्यवसायानिमित्त ग्रामीण स्थलांतर दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे खेडी ओस पडू लागली आहे. खेड्यातील लोकांची शहरी भागात स्थलांतरित होण्याच्या प्रवृत्तीत वाढ झाल्यामुळे खेड्यांचे वैभव संपुष्टात आले असून दिवसेंदिवस खेडी भकास होत चाललेली आहे. त्यानंतर चौथा प्रतिकूल परिणाम आहे शहराच्या आकारमानात अवास्तव वाढ. ग्रामीण भागातून शहरी भागाकडे लोकांचे मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत असल्यामुळे शहरांच्या आकारमानात अवास्तव वाढ झाली असून त्याचा शहरातील नागरिकांच्या जीवनावर विपरीत परिणाम झाल्याचे दिसून येते. शहरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यानंतर पुढचा परिणाम आहे गलिच्छ झोपडपट्ट्यांमध्ये वाढ. विविध कारणांमुळे ग्रामीण भागातून शहरी भागाकडे होणाऱ्या लोकांच्या स्थलांतरामुळे शहरातील लोकसंख्या भरमसाठ वाढते व तेथे जागेअभावी निवाऱ्याचा प्रश्न निर्माण होतो. रोजीरोटीसाठी शहरात आलेल्या लोकांना महागडी घरे खरेदी करणे किंवा भाड्याने घेणे परवडत नाही. त्यामुळे ते शहरालगतच्या भागात झोपड्या बांधून वास्तव्य करतात. अशा झोपडपट्ट्यांमध्ये सांडपाण्याच्या निचऱ्याची कोणतीच व्यवस्था नसल्याने तेथे गलिच्छपणा वाढतो. भारतातील अनेक शहरे आज गलिच्छ झोपडपट्ट्यांच्या विळख्यात सापडलेली दिसून येते. मुंबई शहरात तर आज देखील एकूण लोकसंख्येच्या सुमारे साठ टक्के लोकसंख्या झोपडपट्टीत वास्तव्य करते. गलिच्छ झोपडपट्टीत राहणे म्हणजे जिवंतपणीच नरकयातना भोगण्यासारखे आहे. त्यानंतर बुद्धिवंतांचे स्थलांतर. विकसित देशांमध्ये उच्चशिक्षित बुद्धिवंतांना प्रचंड मागणी असते. प्रगत देशात शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, डॉक्टर्स, इंजिनियर्स इत्यादींना आकर्षक वेतन मिळत असल्यामुळे गरीब देशातील असे उच्चशिक्षित बुद्धिवंत लोक प्रगत देशाकडे स्थलांतरित होतात. परिणामी अविकसित किंवा गरीब देशांमध्ये अशा बुद्धिवंत लोकांची चणचण निर्माण होते व त्याचा त्या देशाच्या आर्थिक विकासावर विपरीत परिणाम होतो. त्यानंतर पुढचा प्रतिकूल परिणाम आहे वाहतुकीची समस्या. शहरी भागाकडे होणाऱ्या लोकसंख्येच्या स्थलांतरामुळे शहरांमध्ये दाटी निर्माण होते व परिणामी वाहतुकीची समस्या निर्माण होते. शहरांमध्ये वाहने ठेवण्याची सुद्धा जागा ज्याला आपण पार्किंग झोन म्हणतो नसते. अरुंद रस्ते असल्यामुळे शहरात वेळोवेळी वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून येते. त्याचप्रमाणे शहरात वाहनांची संख्या प्रचंड वाढल्यामुळे अपघातांच्या प्रमाणातही वाढ होते. त्यानंतर बेकारीत वाढ. ग्रामीण भागातील बहुसंख्य लोक रोजगार व नोकरीसाठी शहरी भागात जातात, परंतु सर्वांना नोकरी मिळतेच असे नाही. त्यामुळे शहरी भागातही बेकारीचे संकट निर्माण होते. बेरोजगारांमध्ये सुशिक्षित व अशिक्षित तसेच कुशल व अकुशल अशा सर्वांचा समावेश होतो. त्यानंतर प्रदूषणात वाढ. ग्रामीण भागातून शहरी भागात लोकसंख्येचे स्थलांतर झाल्यामुळे शहरात दाटी निर्माण होते व खेळती हवा तसेच प्रकाश पुरेशा प्रमाणात उपलब्ध होत नाही. तसेच वाढत्या शहरीकरणामुळे सांडपाण्याच्या निचऱ्याची समस्या निर्माण होते. शहरातील औद्योगिकरणामुळे रसायनयुक्त दूषित पाणी बाहेर पडते. तसेच शहरातील सांडपाणी व कारखान्यातील रसायनयुक्त प्रदूषित पाणी नदीपात्रात सोडल्यामुळे पाण्याचे प्रदूषण वाढते. तसेच शहरातील प्रचंड लोकसंख्येतील शहरामध्ये असलेल्या प्रचंड वाहनांच्या संख्येमुळे हवा प्रदूषण व ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात घडून येते. आणि शेवटचा प्रतिकूल परिणाम आहे गुन्हेगारी व अनैतिक व्यवसायात वाढ. कामधंद्याच्या शोधात शहरात आलेल्या सर्वच लोकांना रोजगार मिळतोच असे नाही. त्यामुळे असे रोजगार न मिळालेले लोक चोरी, फसवणूक, खून इत्यादी गुन्हेगारी कार्याकडे वळतात. तसेच रोजगार प्राप्त न झालेल्या अनेक स्त्रिया वेश्या व्यवसायाकडे सुद्धा वळताना दिसतात. थोडक्यात स्थलांतरामुळे गुन्हेगारी व अनैतिक व्यवसायात वाढ होते. तर अशा प्रकारे हे सर्व स्थलांतराचे अनुकूल आणि प्रतिकूल परिणाम असल्याचे दिसते. आता आपण बघू स्थलांतर रोखण्यासाठी उपाय. लोकसंख्येचे स्थलांतर झाल्यामुळे जसे काही फायदे होतात तसे काही तोटे होतात, परंतु फायद्यांपेक्षा तोटेच जास्त असल्यामुळे असे स्थलांतर रोखणे आवश्यक ठरते. स्थलांतर रोखण्यासाठी काही उपाय सांगता येतील. त्यामध्ये उद्योगधंद्याचे विकेंद्रीकरण. प्रामुख्याने उद्योगधंद्याचे विकेंद्रीकरण केवळ शहरी प्रामुख्याने उद्योगधंद्याचे केंद्रीकरण केवळ शहरी भागातच झाल्यामुळे रोजगार प्राप्तीसाठी ग्रामीण भागातून असंख्य लोक शहरी भागाकडे स्थलांतरित होतात. परिणामी शहरातील लोकसंख्या प्रचंड प्रमाणावर वाढून अनेक समस्या निर्माण होतात. त्यासाठी उद्योगधंदे केवळ शहरी भागात स्थापन करण्याऐवजी शहरापासून दूर ग्रामीण भागात स्थापन केल्यास म्हणजेच उद्योगाचे विकेंद्रीकरण केल्यास निश्चितपणे ग्रामीण भागातून शहरी भागाकडे होणाऱ्या लोकसंख्येच्या स्थलांतरास आळा बसेल. त्यानंतर दुसरा उपाय आहे ग्रामीण भागात शिक्षण, आरोग्य व अन्य सुविधांची निर्मिती करणे. शहरी भागात शिक्षणाच्या उत्तम सोयी उपलब्ध असतात, तसेच अत्याधुनिक आरोग्याच्या सोयी, मनोरंजनाच्या सोयी शहरातच उपलब्ध असतात. त्यामुळे ग्रामीण भागातील बहुसंख्य लोक अशा सोयीसुविधांसाठी शहरी भागात स्थलांतरित होतात. परिणामी शहरांच्या आकारमानात अवास्तव वाढ होऊन तेथे अनेक समस्या उद्भवतात. जर शहरांप्रमाणेच शिक्षण, आरोग्य व मनोरंजनाच्या तसेच इतर सुविधा ग्रामीण भागात निर्माण केल्या तर शहरी भागाकडे होणारे लोकसंख्येचे स्थलांतर आपोआप थांबेल. त्यानंतर स्थलांतरावर बंदी. स्थलांतराचे देशांतर्गत स्थलांतर व आंतरराष्ट्रीय स्थलांतर असे प्रमुख दोन प्रकार पडतात. देशात लोकांना एका भागातून दुसऱ्या भागात जाण्यासाठी मुभा असते, त्यामुळे देशांतर्गत स्थलांतरावर बंदी घालता येऊ शकत नाही. परंतु दुसऱ्या देशातून आपल्या देशात किंवा आपल्या देशातून दुसऱ्या देशात होणाऱ्या स्थलांतरावर बंदी घालता येऊ शकते किंवा अशा स्थलांतरासंबंधी कठोर नियम करता येतात. असे केल्यास आंतरराष्ट्रीय स्थलांतरास आळा बसून त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या दूर करता येतील. जगातील अनेक देशांनी स्थलांतरासंबंधी कडक नियम केल्याने तेथे आंतरराष्ट्रीय स्थलांतरामुळे निर्माण होणाऱ्या समस्या सहसा उद्भवत नाहीत. त्यानंतर ग्रामीण विकासावर भर. ग्रामीण भागाचा विकास न झाल्यामुळेच ग्रामीण भागातील लोक शहरी भागात नोकरी व्यवसायासाठी तसेच शिक्षणासाठी स्थलांतरित होतात. शासनाने जर स्मार्ट सिटीच्या धर्तीवर स्मार्ट व्हिलेज ही योजना राबवून ग्रामीण भागात आवश्यक त्या सर्व पायाभूत सुविधा निर्माण केल्या तसेच ग्रामीण भागाचा आर्थिक विकास घडवून आणला तर ग्रामीण भागातून शहरी भागाकडे होणाऱ्या लोकसंख्येच्या स्थलांतरास आपोआप आळा बसेल. अशा प्रकारे स्थलांतर थांबवण्यासाठी हे उपाय उपयुक्त ठरू शकतात.